माझा प्रश्न असा आहे की हे मोठं काम आहे, म्हणजे हे तुम्ही केलेलं आहे, यामुळे संशोधन झालेलं आहे, नवीन दिशा मिळालेली आहे सगळ्या WHOला पण जी आपल्याकडची सगळी भ्रष्ट यंत्रणा आहे, मग ती आरोग्य यंत्रणा असेल, इतर सरकार, तिच्यात काही यामुळे फरक पडलाय का? म्हणजे शेवटच्या माणसापर्यंत काहीतरी पोचतंय का? बालमृत्यू दर तुमच्या इथे कमी झालेला आहे, इतरत्र काय परिस्थिती आहे? सरकारचा काही दृष्टिकोन बदलला आहे का?
याचं उत्तर दुर्दैवाने हो आणि नाही असं मिक्स्ड आहे. हो, थोड्या प्रमाणात बदलला आहे दोन अर्थाने, की विधानसभेमध्ये याच्यावर वारंवार चर्चा झाली, हायकोर्टाने देखील याची दखल घेतली आणि महाराष्ट्र शासनाने त्याच्यानंतर ती समिती अपॉइंट केली. तो इतिहास माहीत आहे म्हणून मी सांगत नाही. आणि महाराष्ट्र शासनाने विधानसभेमध्ये या बंग समितीचा अहवाल आम्ही पूर्ण स्वीकारला आणि शिफारसी अंमलात आणणार असं वादा केला. त्याच्यापैकी काही शिफारसी त्यांनी अंमलात आणल्या, बहुतेक अंमलात आणल्या नाहीत. त्यामुळे आज स्थिती कशी आहे की भारताच्या आरोग्यमंत्र्यांनी नुकतंच आत्ता काही महिन्यापूर्वी लोकसभेमध्ये दिलेलं उत्तर आहे की भारतामध्ये कुपोषण किती आहे, तर त्याच्यामध्ये त्यांनी दाखवलं आहे की महाराष्ट्राचं मध्ये कुपोषण, महाराष्ट्राच्या 1 ते 4 वर्षाच्या मुलांमध्ये 57% मुलं कुपोषित आहे, ही महाराष्ट्राची आकडेवारी आहे. भारत सरकार दर 5-6 वर्षांनी बालमृत्यूचा एक अभ्यास करतं, नॅशनल फॅमिली हेल्थ सर्व्हे, बालमृत्यू आणि इतरही आरोग्याच्या बाबतीत अभ्यास करतं, NFHS म्हणतात त्याला. 1998-99 साली एक अभ्यास झाला आणि 2005-6 साली दुसरा अभ्यास झाला. याच काळामध्ये सगळं कोवळी पानगळ, बालमृत्यू समिती वगैरे सगळे महाराष्ट्रात प्रकरण घडलं होतं. 98 ते 2006 मध्ये काही फरक पडला का? तर महाराष्ट्राचा सरासरी बालमृत्यू दर काही प्रमाणात कमी झालेला आहे, आनंदाची बाब आहे. पण सगळं जे कमी झालं तो शहरी भागात झालेला आहे. ग्रामीण भागातला अर्भक मृत्यू दर 1998 साली 53 होता आणि 2006 साली देखील 53च आहे, असं NFHS सर्वे म्हणतं. त्यामुळे ग्रामीण भागामधले बालमृत्यू कमी झाले नाहीत असं दुर्दैवाने असं तथ्य आहे. त्यामुळे एकीकडे शासनाने या सगळ्या अभ्यासाच्या द्वारे काही शिफारसी स्वीकारल्या, पण ते अंमलात मात्र पुरेसे आणल्या नाहीत आणि त्यामुळे ज्या प्रमाणामध्ये बालमृत्यू कमी व्हायला पाहिजे, विशेषतः ग्रामीण भागात बालमृत्यू कमी झाले नाहीत आणि म्हणून महाराष्ट्राचा ग्रामीण भाग हा आज बिहारपेक्षा वेगळा नाही, अशी वास्तविकता आहे.
पण मला मग असा तुम्हाला प्रश्न आहे की तुम्हाला तर महाराष्ट्र सरकारने सर्वोच्च सन्मान महाराष्ट्र भूषण दिलं, म्हणजे ही जी राजकारणाची वृत्ती आहे की तुम्ही ज्या इश्यूवर काम करताय त्या इश्यूबद्दल आपुलकी खऱ्या अर्थाने नाही. ती आपुलकी असती तर त्यांनी हे सगळं आरोग्य यंत्रणा कशी सुधारायची याकडे यामध्ये मन घातलं असतं. तुम्हाला महाराष्ट्र भूषण द्यायचं कारण त्यांना माहिती आहे आता Dr. ABHAY BANG यांना आम्ही त्रास देऊ शकत नाही, यांचा अपमान करू शकत नाही, ते मोठे आहेत, ते जागतिक पातळीवर मान्य झालेलं आहे. कारण तुम्हाला त्रास दिला तर आता जागतिक पातळीवर त्याचे पडसाद उमटतील. पण त्यांना त्यांचा मान ठेवायचा, त्यांना आदर द्यायचा, पण प्रत्यक्षात त्यांचं जे काम आहे त्याविषयी काहीच करायचं नाही.
दुर्दैवाने तुम्ही म्हणता ती वास्तविकता आहे, हे खरं आहे. आणि जेव्हा महाराष्ट्र भूषण पुरस्कार त्यांनी दिला तेव्हा तो स्वीकारताना, मुख्यमंत्र्यांच्या हस्ते स्वीकारताना मी असं म्हणालो होतो की पुरस्कार आम्ही घेतो, पण याचा अर्थ तुमच्यावर टीका करण्याचा आमचा अधिकार आम्ही गुंडाळून ठेवत नाही आहोत.
हे अगदी बरोबर आहे.
आणि राजा तुझ्या अंगावरती वस्त्र नाहीत, तू नग्न आहेस, हे आम्ही म्हणत राहणार. तर तसं आम्ही म्हणत राहिलो आहोत. आता महाराष्ट्र सरकारला म्हणायचं असेल एवढंच मी म्हणू शकेन की छत्तीसगडमध्ये डॉक्टर बिनायक सेनना तर त्यांनी जेलमध्येच टाकलं, सुदैवाने मला आणि राणीला जेलमध्ये अजून टाकलेलं नाहीये.
तुम्हाला जेलमध्ये टाकलं नाही.
तर महाराष्ट्र किमान त्या तुलनेत छत्तीसगडपेक्षा अधिक संवेदनाशील आहे किंवा महाराष्ट्राच्या जनतेचं पाठबळ आमच्या मागे आहे असं म्हणता येईल. पण ज्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रात हे बदल आरोग्य व्यवस्थेत व्हायला पाहिजे होते ते फारच थोड्या प्रमाणात झाले. त्यामुळे विशेषतः ग्रामीण भागात आरोग्याची अवस्था वाईट आहे. आणि याचं उत्तर मला तरी हेच दिसतं की यंत्रणेवर अवलंबून न राहता सरळ लोकांना सक्षम करता येईल का, किंवा कारण कुठपर्यंत आपण या नेत्यांवरती आणि यंत्रणेवरती अवलंबून राहणार? 60 वर्ष अवलंबून राहिलो तरी काही घडत नाही. आणि जे काही घडलं त्यापैकी बहुतांश हे सरकारच्या बाहेर घडलं, सरकारच्या हातभाराशिवाय घडलं, लोकांनी घडवलं.
अभय बंग, प्रकाश आमटे.